महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध महामानव बोधिसत्व DrBabasahebAmbedkar आजच्या या मंगलमय प्रसंगी श्रद्धासंपन्न बौद्ध उपासक आयुष्यमान श्रद्धासंपन्न बौद्ध उपासक बाबासाहेब सर सदावर्ते साहेब आणि त्यांचा संपूर्ण परिवार बौद्ध राष्ट्र श्रीलंकेमध्ये दहा ते बारा दिवसाचा प्रवास करून आपल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये सुखरूप पोहोचलेत. त्यांनी ही श्रीलंका देशातून ही तथागतांची सुंदर अशी भगवंताची ही मूर्ती या ठिकाणी आणलेली आहे. आपण बघत आहोत ही भगवंताची मूर्ती, ही ध्यान मुद्रा आहे आणि भगवंताचं चिवर बघा अतिशय स्पष्ट दिसते आणि या मूर्तीचा हा धातू पण खूप छान आहे, चमकदार आहे. आणि आज त्यांच्या निवासस्थानी आम्ही स्वतः मी स्वतः भदंत एस. प्रज्ञाबोधी महाथेरो बुद्धभूमी मावसाळा आणि माझ्यासोबत भंतेजी सागरबोधीजी आहेत, हे आमचे सदावर्ते साहेब आहेत, हे आमच्या सदावर्ते ताई आहेत. हे दोघंजण श्रीलंका देशामध्ये एक बौद्ध राष्ट्राला भेट देण्यासाठी त्यांनी दहा ते बारा दिवसाचा प्रवास करून आलेत. आणि आज आम्ही बुद्धभूमी Mavsala तालुका खुलताबाद या ठिकाणी होऊ घातलेल्या सव्वीसाव्या विशाल बौद्ध धम्म परिषदेच्या निमित्तानं आणि साहेब श्रीलंकेहून आल्या निमित्ताने आम्ही साहेबांना भेट देण्यासाठी आलो. या ठिकाणी आलो असता साहेबांनी श्रीलंकेच्या अनेक विहारामध्ये कशा पद्धतीने भिक्षूंची व्यवस्था केलेली आहे किंवा त्या ठिकाणचं वातावरण कशा पद्धतीचं आहे आणि धार्मिक वातावरण किती आहे. साहेबांचं म्हणणं आहे की श्रीलंका देश खरं तर हा भारतापेक्षा गरीब आहे, परंतु गरीब देश असून सुद्धा बौद्ध धर्माच्या अनुषंगाने त्यांनी खूप त्या ठिकाणी प्रगती केलेली आहे. अनेक बौद्ध विहार आहेत आणि त्यामध्ये भगवंताच्या सुंदर सुंदर भगवंताच्या मूर्त्या आहेत. त्या ठिकाणी एका एका विहारामध्ये दोनशे दोनशे भिक्षू राहतात आणि हे सर्व उपासकांच्या दानावर त्या ठिकाणी व्यवस्था केल्या जाते. खरं तर भगवंताचा धम्म इथे स्थापन झाला, तथागतांचा जन्म इथे झाला, तथागतांनी आपल्या धम्माची स्थापना इथे आपल्याकडे केली, भारतामध्ये केली, परंतु बाहेरच्या देशामध्ये बौद्ध धम्म अतिशय चांगल्या जोमानं त्या ठिकाणी प्रचार आणि प्रसार झालेला आहे. तर साहेबांकडे आम्ही चर्चा केली तर साहेबांनी आम्हाला श्रीलंकेचे काही नाणे दाखवले, बघा चलन दाखवलं.
पहिले बराच वेळ आमची चर्चा झाली आणि चर्चा होऊन या ठिकाणी हे नाणे बघून मलाही मोह आवरला नाही की हे नाणे बघण्यासाठी. बघा, हे श्रीलंकेची वीस रुपयाची नोट आहे. बघा, यावरती हे चित्र आहे. आपल्याकडे ज्याला आपण घुबड पक्षी म्हणतोय, हे पक्षी आहे. या ठिकाणी एका कोपऱ्यामध्ये इकडे फुलपाखरू आहे आणि हे वीस रुपयाची नोट आहे आपण बघत आहोत. अशा पद्धतीने ह्या जवळपास चार पाच नोटा आहेत वीस वीस रुपयाच्या. त्यापैकी सरांनी आम्हाला एक आठवण म्हणून श्रीलंकेची वीस रुपयाची नोट दिलेली आहे. बघा, ही पन्नास रुपयाची नोट आहे. इकडे बाजूला फुलपाखरू आहे आणि इकडे एक पक्षी आहे चिमणी, आणि पन्नास रुपया बघा श्रीलंकन नाव आहे. आणि हे झाली पन्नास रुपयाची नोट. हे बघा, हे शंभर रुपयाची नोट आहे. यामध्ये सुद्धा एका बाजूला फुलपाखरू आहे, इकडे एक चिमणी पक्षी आहे आणि हे शंभर रुपये आहे बघा. आणि या ठिकाणी हे मोठं श्रीलंकेमधलं काहीतरी आहे, त्यामध्ये नोटावर दिलेलं आहे. ही एक शंभरची नोट आहे आणि ही एक नोट आहे शंभरची. अशा जवळपास तीन चार नोटा आहेत. हे चलन आहे नाणं, हे दोन रुपयाचं नाणं आहे बघा, अगदी चमकदार आहे. भारताचं नाणं असं चमकतच नाही बघा. हे दोन रुपयाचं नाणं आहे. हे बागून पाठीमागून काहीतरी त्या श्रीलंकेचा सिम्बॉल आहे. हे दहा रुपयाचं नाणं आहे, दहा रुपयाचं नाही नाणं, आणि हे सिम्बॉल आहे श्रीलंकेचा. तर हे दहा रुपयाचं नाणं सुद्धा साहेबांनी एक मावसाळ्याच्या सेंटरला त्यांनी एक आठवण म्हणून. आणि विशेष म्हणजे मला सांगायचं वाटतं की साहेबांनी या ठिकाणी हे भंतेजींना एक सुंदर अशी श्रीलंकेची श्रीलंकेवरून ही बॅग आणलेली आहे बघा. हे सिम्बॉल आहे आणि हे बघा खूप सुंदर आहे सिम्बॉल आहे. हे एम्ब्रॉयडरी म्हणतात त्याला, त्याला डिझाईन बनवलेली आहे आणि साहेबांनी आम्हाला या ठिकाणी दान देण्यासाठी आणलेलं आहे. ताई हा हात लावा म्हणा, भंतेजी आम्ही आमच्या दीर्घ सुखासाठी पुण्यकर्म म्हणून आमच्या परिवाराकडून श्रीलंकेवरून आणलेली बॅग श्रद्धेने दान देत आहोत.
भंतेजी आम्ही आमच्या दीर्घ सुखासाठी पुण्यकर्म म्हणून आमच्या परिवाराकडून श्रीलंकेवरून आणलेली बॅग श्रद्धेने दान देत आहोत.
या दानाचा स्वीकार करावा असे आम्ही दुसऱ्यांदा तिसऱ्यांदा विनंती करतो.
या दानाचा स्वीकार करावा असे आम्ही दुसऱ्यांदा तिसऱ्यांदा विनंती करतो.
दानं ददन्तु सद्धायं शीलं रक्षन्तु सर्वदा भावनाभिरता हुन्तु गच्छन्तु देवतागता सब्बे बुद्धा बलपत्ता पच्चकानं च यं बलं अरहन्तानं च तेजेनं रक्षं वंदामि सब्बसो. साधु साधु साधु. तर प्रिय सज्जनांनो, अशा पद्धतीने आमचे श्रद्धावान उपासक आहेत बाबासाहेब सदावर्ते साहेब, सदावर्ते ताई आहेत, हे दोघं जण श्रीलंकेला गेले. श्रीलंकेहून त्यांनी आमच्यासाठी खास करून ही बॅग आणलेली आहे. हे नाणे आहेत, त्यापैकी आम्हाला हे एक नोट त्यांनी शंभरची दिलेली आहे आणि बाकीचे नाणे आम्ही बराच वेळ चर्चा केली या ठिकाणी. आणि आपण पण आयुष्यामध्ये एक वेळ का होईना आपण श्रीलंका, थायलंडचा दौरा करा. बौद्ध राष्ट्र कशा प्रगतिशील झालेले आहे, त्या ठिकाणचा बौद्ध धर्म किती जोमानं त्या ठिकाणी प्रसार झालेला आहे, आपण अवश्य त्या ठिकाणी बघा. आणि या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला आपण सर्वांनी सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि जाता जाता पुन्हा एकदा आपणा सर्वांना आवाहन करतो की येत्या माघ पौर्णिमेला दोन फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी होणाऱ्या सव्वीसाव्या विशाल बौद्ध धम्म परिषदेला देश विदेशातील बौद्ध भिक्खूंच्या प्रवचनाचा लाभ घेण्यासाठी आणि तथागतांच्या अस्थि कलशाचं अभिवादन करण्यासाठी आपण सर्वांनी बुद्धभूमी मावसाळा, तालुका खुलताबाद या ठिकाणी सर्वांनी उपस्थित राहावं. नमो बुद्धाय, जय भीम.